परभणीतील वादग्रस्त शाळेची मान्यता रद्द करण्याकरता शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे बंडू जाधव, परभणीचे खासदार बंडू जाधव यांनी केली मागणी. पूर्णा तालुक्यातील उकळद येथील जगन्नाथ महाराज हेंडगे यांची मुजोर संस्थाचालकामार्फत मारहाणीनंतर दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर खासदार बंडू जाधव यांनी जगन्नाथ महाराज यांच्या घरी सांत्वना भेट दिली. मारहाण करणारी संस्था कायमची बंद झाली पाहिजे याकरिता शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे मागणी करण्याचीही माहिती संजय जाधव खासदार यांनी दिली. महाराष्ट्रातील अनेक खासगी शाळा व हॉस्टेल्स हे शासनाकडून अनुदान घेतात व विद्यार्थ्यांना दर्जाहीन सेवा पुरवतात. शासनाने अशा शाळांवरती जे मनमानी पद्धतीने फीस घेतात त्यांचे ऑडिट करून त्यांच्यावरती निर्बंध घालावेत अशीही मागणी या ठिकाणी खासदार परभणीचे खासदार बंडू जाधव यांनी केली. दादा भुसे यांना अर्ज देण्याचंही त्यांनी ग्वाही या ठिकाणी दिली. मुजोर संस्थाचालकाच्या मारहाणीनंतर जगन्नाथ महाराज यांचा दुर्दैवी मृत्यू झाला व त्या मृत्यूनंतर परभणीचे खासदार बंडू जाधव हे जगन्नाथ महाराज यांच्या कुटुंबियांना भेट देण्याकरता पोचले व जगन्नाथ महाराज यांना श्रद्धांजली वाहिली.